जय श्रीराम, हर हर महादेव. मी सचिन पाटील. Beed जिल्ह्यामधून कायमस्वरूपी सतत जातीय अराजकतेच्या, जातीय दंगलीच्या, जातीवादाच्या बातम्या सतत कानावर येत आहेत. कुठे कुठल्या समाजावर बहिष्कार टाकला जातोय, कुठे कुठल्या समाजाच्या घरामध्ये घुसून तोडफोड केल्या जाते. आज या Beed जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये हे जातिवाद जो पेरला जातोय किंवा जातिवाद जो पेरला गेला आहे, हे विषवल्ली जी वाढत आहे त्याची कारण मीमांसा करणं खूप गरजेचं आहे. काही वर्षांपूर्वी 12 जानेवारीला आऊ जिजाऊ साहेबांच्या जयंतीनिमित्त मी सिंदखेड राजाला होतो, म्हणजे मी तिथेच राहायचो तेव्हा, आणि मी त्या कार्यक्रमाला गेलो असता तिथे एक मोठं बॅनर लागलेलं दिसलं. त्या बॅनरवर लिहिलेलं होतं की संभाजी ब्रिगेडने महाराष्ट्राला काय दिलं, महाराष्ट्राला की देशाला काय दिलं, असं काहीतरी होतं ते, कारण ते स्वतःला आंतरराष्ट्रीय संघटन समजतात. तर त्याच्याखाली त्यांच्या मिळकती दिलेल्या होत्या. सुरुवातीचे काही 5 मुद्दे त्यांनी किती तोडफोडी केल्या त्याच्याबद्दल होतं. भांडारकर फोडलं, अमका पुतळा हटवला, टमका पुतळा हटवला वगैरे वगैरे. आणि त्यानंतर लिहिलेलं होतं की संभाजी ब्रिगेडच्या स्थापनेपासून आतापर्यंत समाजामध्ये जातीय सलोखा निर्माण झालेला आहे, समाजामध्ये धार्मिक तेढ कमी झालेली आहे, जातीय आणि धार्मिक दंगली कमी झाल्या आहेत, असं तिथे लिहिलेलं होतं. ते वाचत असताना मला आजही ते आठवतं की तेव्हासुद्धा माझ्या मनात हा विचार आला होता की एक इतकं टोकाचं जातीवादी संघटन आणि हे संघटन दावा करतं की आमच्यामुळे समाजातली जातीय तेढ कमी झालेली आहे, जातीय विद्वेष कमी झालेला आहे. या गोष्टीत किती तथ्य आहे? काही दिवसांपूर्वी Beed मध्ये एका ब्राह्मण कुटुंबावर हल्ला झाला, त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला, आपण सगळ्यांनी बघितलं असेल. आज तिथेच वंजारी समाजाच्या गावाने निर्णय घेतला, मराठा समाजाच्या दुकानावर त्यांनी बहिष्कार टाकला की इथे आम्ही जाणार नाही. त्याच्यावर महाराज महंत संत सुद्धा कीर्तनाला कार्यक्रमाला बोलवायचे नाही. आता तो व्हिडिओ मी प्रत्यक्ष ऐकला नाही, पण त्याच्यावरच्या प्रतिक्रिया ऐकल्या, त्याच्यावर बऱ्याच लोकांनी प्रतिक्रिया दिल्या आणि त्या प्रतिक्रिया दिल्यानंतर त्यांनी माफ्या सुद्धा मागितल्या. वंजारी मराठा हा संघर्ष तिथे काही नवीन नाही, तिथे कायमस्वरूपी तो संघर्ष राहिलेला आहे. त्या संघर्षाला कायमस्वरूपी खतपाणी देण्याचं काम केलं जात असतं. ज्याही संघटना आम्ही जातीय सलोखा निर्माण करतो, जाती तोडा जाती तोडा म्हणून काम करतात, त्या सर्वच्या सर्व संघटना एक जात जातीवादी आहेत. मी मराठवाड्यामध्ये राहिलो, मंठा माझं हेडक्वार्टर होतं. मी एका BISF कंपनीसाठी मी तिथं सेल्स एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करायचो. तेव्हा मी पाहिलं की सामान्य जीवनामध्ये मला असा कधीच अनुभव आला नाही की तिथे कुठल्या पद्धतीचा मराठा वंजारी वाद आहे किंवा जातीय तणाव तिथे आहे. माझ्या मित्रपरिवारामध्ये वंजारी समाज जास्त प्रमाणात होता, मराठा आणि वंजारी समाजच जास्त प्रमाणात होता. आमच्यात अधिक असे कधी कुठे वाद झाले नाही.
हे राजकीय पिल्लू ज्या बारामतीच्या करामतींनी भानामती करून जे सोडलं त्याचे परिणाम आज आपल्या सगळ्यांना दिसत आहेत. मराठवाड्यातला तरुण फ्रस्ट्रेटेड आहे, तो दुष्काळग्रस्त आहे, तो बेरोजगार आहे. त्याच्या मनामध्ये त्याला एक भूलथाप दिली गेली की तुझी आजची जी परिस्थिती आहे ती केवळ आणि केवळ प्रस्थापित ब्राह्मणांमुळे तुझी ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे जात्यात असलेले ब्राह्मण आणि सुपात असलेला Maratha हा सुपातून जात्यात कधी जायला निघाला हे त्याला सुद्धा स्वतःला कळलं नाही. ब्राह्मण कुटुंबावर हल्ला करताना ज्या मराठवाड्यामध्ये 12 गावं मिळून एखादं ब्राह्मणाचं घर असतं, त्या मराठवाड्यातल्या तरुणाला अपयशासाठी किंवा त्याच्या बेरोजगारीसाठी किंवा त्याच्या ज्याही समस्या आहेत त्याच्या फ्रस्ट्रेशनसाठी तुमच्यावर पश्चिम महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांनी जो अत्याचार अन्याय केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यांनी जे केलंय त्याचे परिणाम म्हणून तुम्ही आज ह्या परिस्थितीत आहात, ही गोष्ट त्यांच्या रक्तात भिनवल्या गेली आणि ती भिनली. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये कुठेही भांडारकर फोडायला यांना पोरं सापडली नाही. यांना ती 72 पोरं सापडली, ज्यांना त्यांनी 72 मावळे म्हटलं, ते सुद्धा कुठं सापडले? गेवराईमध्ये सापडले, Beed जिल्ह्यातच गेवराई तालुक्यात त्यांना ती पोरं सापडली. BBCने आतापर्यंत इतक्या डॉक्युमेंटरीज बनवल्या, हिंदू मुसलमान दंगलींमध्ये होरपळलेल्या लोकांच्या जीवनावर त्यांनी डॉक्युमेंटरी बनवल्या, पण ह्या 72 लोकांच्या जीवनावर डॉक्युमेंटरी बनवावी असं कोणाच्याही कधी मनात आलं नाही. काय हाल अपेष्टा झाले त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळात आणि भाजपाच्या शासन काळामध्ये त्यांना कशी बेल भेटली, सॉरी त्यांना कशी निर्दोष मुक्तता भेटली, ही सुद्धा गोष्ट कोणीही ध्यानात घेतली नाही. अख्ख्या पश्चिम महाराष्ट्रातून भांडारकर फोडायला त्यांना कोणी सापडलं नाही, त्यांना तिकडून पोरं आयात करावी लागली, इथलं भांडारकर फोडावं लागलं. आणि नंतर कुठं त्यांच्या संघटनेची इस्टॅब्लिशमेंट झाली, त्यांची व्यवस्थित स्थापना झाली, लोकांच्या मनापर्यंत घरापर्यंत ते पोहोचू शकले अराजकतेच्या आणि विद्रोहाच्या माध्यमातून. त्या 72 जणांचे जे हाल झाले त्यातले काही मेले निर्दोष सुटेपर्यंत, पण त्यानंतर मात्र जेवढ्याही घटना, जेवढीही तोडफोड, जेवढीही पुतळे हटाव आंदोलन केलं, लाल महालातलं दादोजी कोंडदेवांचा पुतळा असो किंवा गडकरींचा पुतळा असो, ते हटवताना तिथे मात्र त्यांना पश्चिम महाराष्ट्रातली पोरं लागली, पुण्यातली पोरं लागली आणि त्या पोरांना इतकं जास्त प्रिव्हिलेज देण्यात आलं, इतके त्यांचे सत्कार समारंभ आयोजित करण्यात आले की त्याला काही विचारता सोय नाही. त्यांच्यावर कुठल्या केसेस झाल्या आणि त्याचं पुढे काय झालं कोणीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणजे संघटनेची इस्टॅब्लिशमेंट करेपर्यंत, त्याचा पाया मजबूत होईपर्यंत संघर्षाला जीव द्यायला, तुम्हाला बळी द्यायला तुम्हाला मराठवाड्यातली पोरं सापडली. मराठवाड्यातला Maratha हा कायमस्वरूपी वेठीस धरून त्याला ह्या ब्राह्मण विरोधी राजकारणासाठी हे खूप मोठा शस्त्र म्हणून त्याचा वापर करण्यात आलं. हे तिथल्या मराठा समाजाने कधीही ध्यानात घेतलं नाही. असं करत असताना हा vanjari संघर्ष जो आहे तो का ओढवला गेला हेही आपण बघणं गरजेचं आहे. ज्या मराठवाड्यामध्ये रजाकारांच्या घोड्याच्या टापी फिरल्या, भाल्याच्या टोकावर तुमची अभ्रक त्यांनी वर फेकून झेलली, बायकांवर बलात्कार केले, पुरुषांना घरामध्ये कोंबून ज्यांनी ठार मारलं, रजाकारांच्या आतंकाची काही मर्यादा तिथे नाहीये. असं असून सुद्धा त्या रजाकारांबद्दल काडीचाही तिरस्कार या लोकांच्या मनामध्ये आपल्याला दिसत नाही, या संघटनांच्या तरुणांमध्ये आपल्याला दिसत नाही. या संघटनांची तरुण फक्त सांगतात की आमचं नुकसान ब्राह्मणांनी केलंय. व्यावहारिकदृष्ट्या त्याला काही एक अर्थ नाही, काळीचाही अर्थ नाही. व्यावहारिकदृष्ट्या ते सिद्ध सुद्धा करू शकत नाही कशा पद्धतीने की पुण्यासारख्या ठिकाणी, कोकणासारख्या ठिकाणी जिथे ब्राह्मणांचं वर्चस्व आहे त्या ब्राह्मणांनी तुमच्यावर मराठवाड्यात येऊन कशा पद्धतीने अन्याय अत्याचार केला याचं व्यावहारिक उत्तर कधीही कोणी देऊ शकत नाही. पण त्या रजाकारांसोबत त्यांना सलोखा ठेवायचा आहे, त्यांना मैत्री ठेवायची आहे. पण तिथला वंजारी समाज जो की मुंडे परिवारासोबत एकनिष्ठ आहे, त्या परिवाराच्या सोबत एकनिष्ठ असलेल्या त्या समाजाच्या विरोधात सुद्धा बोलताना आम्हाला काही मागं पुढे पाहायचं नाही. टाळी एका हातानं वाजत नाही, 100% 100% टाळी एका हाताने वाजत नाही. हा ओबीसी विरुद्ध मराठा संघर्ष हा दोन्ही बाजूनी सारखाच पेरला गेलाय. त्याला ओबीसी नेते सुद्धा तितकेच कारणीभूत आहेत. ओबीसी नेत्यांनी तर त्यांची पातळी इतकी सोडली की आज ते ओबीसी नेते जे भाजपासोबत आहेत, ती भाजपा जी नक्षलवाद विरोधी स्वतःला दाखवते, स्वतःला नक्षलवादाचा प्रचंड फटका या अर्बन नक्सलिझमचा भाजपाला बसलेला असताना सुद्धा या ओबीसी नेत्यांच्या, म्हणजे तिथे छगन भुजबळ आहेत, तिथे गोपीचंद पडळकर आहेत आणि त्या व्यासपीठावर तिथे UAPAच्या अंतर्गत कारवाई झालेले कबीर कला मंचचे सचिन माळी आणि शीतल साठे जाऊन तिथे कार्यक्रमात बसतात. यापेक्षा मोठा नीचपणा दुसरा कुठला असू शकत नाही. या जातीय राजकारणामध्ये उभय पक्षांनी नीचतेचा कळस गाठलाय, यामध्ये काही एक दुमत नाही. पण हे करत असताना वारकरी संप्रदायाने तिथे कशा पद्धतीची भूमिका घ्यायला हवी होती? गेल्या काही दिवसांच्या आधी मी एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी स्पष्ट माझं मत मांडलं होतं की सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वंदावी, त्या नारदाच्या गादीला मर्यादा आहे म्हणून तिथे कुठल्याही राजकीय विषयावर बाष्कळ बडबड होऊ नये. लक्षात घ्या की मराठा आरक्षणाच्या बाजूने मीही आहे, मीही त्या विषयावर बोलतोय, पण नारदाची गादी त्याचं व्यासपीठ नाही असं माझं ठाम मत आहे. कुठल्याही राजकारणाचं नरस्तुती कथेचा विकारा हे नको दातार घडू देऊ. कुठल्याही पद्धतीची तिथे नरस्तुती होता कामा नये, कुठल्याही राजकीय नेत्याची तिथे स्तुती होता कामा नये, तिथे कुठलाही राजकीय विषय झगडता कामा नये. तात्पुरता तो तुम्ही विषय तुमच्या परमार्थाच्या मार्गाने तुम्ही समाजाच्या उत्कर्षासाठी तो तुम्ही मांडू शकता, पण मराठा आरक्षणावर जर का तुम्ही कीर्तन करत आहात तर ते कीर्तन नाही आहे. एक लक्षात घ्या, ते कीर्तन नाही. आणि यातून जो पुढे संघर्ष निर्माण झाला, यातून जी दुफळी माजली, लक्षात घ्या की भगवानगडवर आजही जे महंत आहेत नामदेव महाराज शास्त्री, ते ज्ञानेश्वरीचे अभ्यासक आहेत. ते ज्ञानेश्वर महाराज सुद्धा ब्राह्मण होते. हा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ मुंडे कुटुंब तिकडे भाजपामध्ये आहे म्हणून संपूर्ण वंजारी समाज हा हिंदुत्वाच्या पाठीशी ठाम उभा आहे अशातला भाग नाही. उद्या चालून जर का हे जाऊन तिकडे शिवसेनेत गेले किंवा राष्ट्रवादीत गेले, ते अख्खा समाज त्यांच्यासोबत त्यांच्या मागे मागे जाणार आहे. मग त्यांना ज्ञानेश्वरीशी सुद्धा काही देणं घेणं नाहीये. म्हणून कुठलीही जात असो, कुठलाही समाज असो, हा कुठल्याही कुटुंबाच्या कुठल्याही पक्षाच्या सोबत एकनिष्ठ राहिल्यापेक्षा ते जर का धर्माशी एकनिष्ठ राहिले, ते जर का ज्ञानेश्वरीशी एकनिष्ठ राहिले तर ते उत्तम होईल.
म्हणजे पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. या हरीच्या दासांसोबत हे विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद ब्रह्म मंगळ, या गोष्टीशी आम्ही प्रामाणिक राहिलो पाहिजे, याचा विचार प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. आम्ही मराठा समाजाचा कुठलाही कीर्तनकार बोलावणार नाही याला काही अर्थ नाहीये. कुठल्याही जातीने अशा पद्धतीचा बहिष्कार टाकणे आणि मराठा समाजाच्या कीर्तनकारांनी सुद्धा कीर्तनकाराच्या भूमिकेत राहणे खूप गरजेचं आहे. हेही तितकीच महत्वाची गोष्ट आहे. टाळी दोन्ही हाताने वाजती आहे, हे आपण इथं लक्षात घेतलं पाहिजे. एक भोपे आहे संभाजी ब्रिगेडचा, मराठ्यांनो शंड झालात का म्हणून त्यानं पुस्तक लिहिलं. ब्राह्मण समाजावर त्यानं प्रचंड चिखलफेक केली, नेहमी तावा तावात असतो, छाती बिलकुल असं हे ब्राह्मण असं तसं करायचं. आणि जसा vanjari समाजाने बहिष्कार टाकला तसा फेटा गिटा बांधून टिळा विळा लावून तिथं आला आणि परमार्थाच्या गोष्टी करतोय, परमार्थाच्या, की नाही नाही वारकरी संप्रदायामध्ये जातीभेद येता कामा नये. अच्छा, ब्राह्मणाच्या विरोधात दंड ठोकून उभा असलेला तू vanjari समाजाने बहिष्कार टाकला, तुझी भाषाच बदलली. तोडीस तोड जेव्हा उत्तर भेटतं, 3% लोक पलटून मारत नाहीत. आजही ती लोक जे स्वतःला कीर्तनकार समजतात, क्रांतिकारी कीर्तनकार समजतात, त्यातल्या कुठल्याही कीर्तनकाराने आतापर्यंत पंढरपूरचा विठोबा म्हणजे बुद्ध आहे हे जो अपप्रचार चालू आहे, काही तर थेरडे जमा झाले आणि ते सांगतात की तो विठोबा बुद्धच आहे. तत्वचिंतनाच्या, तत्वज्ञानाच्या कसोटीवर, प्रमाणांच्या कसोटीवर हा दावा कुठंच टिकत नाही. कोणीही येऊन माझ्याशी चर्चा करू शकता, आपण गाथा घेऊन बसू आणि तुम्ही मला प्रमाण द्या, मी तुम्हाला प्रमाण देतो. कुठल्याही प्रमाणाच्या आधारे हे सिद्ध होऊ शकत नाही की तो विठोबा, त्याचं तत्वज्ञान, तो जे पांडुरंग आहे त्याचं, त्या संप्रदायाचं तत्वज्ञान, माऊली ज्ञानोबारायांचं तत्वज्ञान, जगद्गुरु तुकोबारायांचं, शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचं तत्वज्ञान, संत सावतामाळ्यांचं, संत चोखामेळांचं तत्वज्ञान हे कुठल्याही पद्धतीने बौद्ध तत्वज्ञानाशी मॅच होत नाही, मिळत नाही, संगम त्याचा होऊ शकत नाही. हे असून सुद्धा आज आपण तिथे त्या कीर्तनाच्या याच्यावरून, नारदाच्या गादीवरून ज्याही गोष्टींनी आपण राजकीय मुद्दे मांडतोय त्या लोकांनी कुठेही असं सांगण्याचा प्रयत्न केला की काय की हा अपप्रचार बंद करा, तार्किकांचा टाका संघ पांडुरंग स्मरा हो नका शोधू मतांतरे नुंगे पुरे उडालं, असं कुठल्या तरी कीर्तनकाराने येऊन तिथे सांगितलं का की बाबा हे तार्किकांचा, ह्या मतवादी लोकांचा, ह्या अद्वैत चिंतनाच्या विरोधी मतांचा किंवा ज्याला म्हणू आपण की नास्तिक मतांचा आपण पुरस्कार करू शकत नाही, हे नास्तिक मत तुका करी प्रणिपात दंडवत आचार्य, आचार्य परंपरेला ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी दंडवत केलेला आहे त्या जगद्गुरु तुकोबारायांच्या परंपरेचे आपण असल्यामुळे आपण आचार्य परंपरेच्या विपरीत जाऊन नास्तिक मताला समर्थन देऊ शकत नाही. हे परमार्थिक गोष्ट कुठल्या तरी कीर्तनकाराने व्यासपीठावरून त्याच्या कीर्तनाच्या गादीवरून मांडली का? ती हिंमत तुमच्यात आहे का? ती क्षमता तुमच्यात आहे का? नुसतं मराठा समाजाच्या नावाने दंड धोपाडायचे, नुसतं सांगायचं, गप्पा करायच्या, पण जिथे खरोखर संघर्ष आहे, जिथे खरोखर बोलण्याची गरज आहे, जिथे खरोखर पाखंडाचं खंडन करण्याची गरज आहे, तिथे आमचे ओठ तरी हलतात का?
असं होत असताना केवळ आरक्षणावर बोलून आपली पाकिटं वाढतायत, आपल्या पाकिटांचं वजन वाढतंय म्हणून जाऊन तिथं आरक्षणावर गप्पा करायच्या हे कितपत योग्य आहे? समाजाला आपण परमार्थ सांगितल्यानंतर समाजाला तितका आपोआप विवेक जागरूक होईल की कुठल्या समाजावर अन्याय होतोय, कुठल्या समाजावर अत्याचार होतोय, कुठल्या समाजाला खरोखर आरक्षणाची आवश्यकता आहे, कुठला समाज मागास राहतोय, कुठल्या समाजाचा अधिकाराचं दमन होतंय. तुम्ही परमार्थ लोकांना सांगा, कारण की ते प्रबोधनाचं नाही परमार्थाचं व्यासपीठ आहे, ते परमार्थाची गादी आहे, ते व्यासपीठ नाही, ते नारदाची गादी आहे. त्या नारदाच्या गादीचा सन्मान झाला पाहिजे. तिथले जेही नॉर्म्स आहेत, तिथले जेही कन्व्हिक्शन्स आहेत, तिथल्या ज्याही मर्यादा आहेत त्या जोपासल्या गेल्या पाहिजेत. याचा विचार प्रत्येक कीर्तनकाराने करणं गरजेचं आहे. ते होत आहे का? ते होत असताना आपल्याला दिसतंय का? तर अजिबात नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की मराठवाड्यामध्ये जोही जातीवाद पेरलेला आहे तो त्या संघटनांनी पेरलेला आहे की ज्या संघटना म्हणतात की आम्ही जातीय सलोखा वाढवला आहे आणि जातीवाद आम्ही कमी केलेला आहे. दुर्दैवाची गोष्ट आहे की असं कुठेही घडलेलं नाही. म्हणजे एखाद्या संघटनेचं नाव समता परिषद आहे, छगन भुजबळ ती चालवत आहेत, कायमस्वरूपी ब्राह्मणांवर ते टीका टिप्पणी करत असताना समता परिषदमध्ये इतर समाजांबद्दलही त्यांच्या मनामध्ये खूप चांगला भाव आहे अशातला भाग नाही. त्याचा अनुभव आम्ही स्वतः घेतलेला आहे. प्रत्येक संघटन त्याच्या जातीपुरतं मर्यादित झालेलं आहे, त्या जातीमध्ये इतर जातींच्या बद्दल द्वेष पेरला आहे आणि आपली जात कशी वर्चस्ववादी दिसून येईल आणि इतर लोकांना आपण कसं कमी लेखू शकू हाच त्याच्या मागचा एक उद्देश असतो, प्रयत्न असतो. तो मराठा सेवा संघाचा असो, समता परिषदेचा असो, कुठल्याही परिषदेचा आणि कुठल्याही संघटनेचा असो, कुठल्याही पक्षाच्या दावणीला बांधलेल्या नेत्याचं समर्थन करणाऱ्या राजकीय कार्यकर्त्याचा असो. जात विसरून जा, जात सोडून द्या असं मी कधीच सांगत नाही. स्वतःच्या कुळाचाराचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे. आपले कुळाचार वारकरी संप्रदायाशी बांधील असले पाहिजेत, आपल्या भागवत संप्रदायासोबत बांधील असले पाहिजेत, अद्वैत चिंतनासोबत ते बांधील असले पाहिजेत. आणि ते करत असताना जोही हरीचा दास आहे त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये सन्मान आहे, ही भावना त्याच्यामध्ये असली पाहिजे. आणि कुठल्याही राजकीय अपप्रचाराला मी बळी पडणार नाही. माझा विवेक, माझ्या खांद्यावर माझं स्वतःचं डोकं राहणार, हा भाग जर का आम्ही ध्यानात ठेवला आणि आम्ही जर का आमच्या धर्माशी, आमच्या कुळाचाराशी प्रामाणिक राहिलो तर अशा पद्धतीचा जातीवाद समाजामधून आपण उपटून फेकू शकतो. लोकांना धर्माच्या प्रती जागरूक करण्याची गरज आहे, लोकांना धर्माशी जोडण्याची गरज आहे, वारकरी संप्रदायासोबत जोडण्याची गरज आहे, आपल्या शाखांशी, आपल्या संस्कृतीशी, आपल्या परंपराशी त्या लोकांना त्यांची नाळ परत जोडण्याची गरज आहे. हे न करता आम्ही जाती मिटवतो, जातीवाद मिटवतो म्हणून त्यांच्या मनामध्ये जातीचं विष भरणे, त्याला खतपाणी घालणे आणि तिथे आमच्या पक्ष संघटनांनी दुर्लक्ष करणे, मराठवाड्याकडे सपशेल दुर्लक्ष झालेलं आहे. तिथे ज्या पद्धतीचा अपप्रचार झालेला आहे तिथे काउंटर नेरेटिव्ह टाकण्यामध्ये आपण खूप अपयशी राहिलेलो आहे. आपलं साहित्य कमी पडलेलं आहे, आपली व्यासपीठं कमी पडलेली आहेत, आपले वक्ते कमी पडलेले आहेत, आपले सगळे नॅरेटिव्ह कमी पडलेले आहेत. हे सुद्धा उजव्या संघटनांनी, उजव्या पक्षांनी मान्य करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार प्रयत्न झाले पाहिजेत. मी माझ्या परीनं प्रयत्न करतोय, जेवढं शक्य होईल तितके हे नॅरेटिव्ह पुसण्याचा, त्यांना काउंटर करण्याचा आणि खरं खुरं सत्य, वास्तविक तथ्य समाजापुढे मांडण्याचा. माझ्या प्रयत्नांना यश यावं असं तुम्हाला वाटत असेल तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.